नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 2 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3451 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2834 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2751 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4052 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3401 रुपया. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7500 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9101 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10,301 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9981 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10,311 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,168 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 6124 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5842 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 8201 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 8201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 8201 रुपया. तर पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5251 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4598 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4621 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4598 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.